नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत आपल्या चॅनलवर एक महत्त्वाची कहाणी आणि ती कशा प्रकारची हे ते आपण बघू शकता. तर एक परवा माझ्या मैत्रिणीच्या घरी गेले आणि प्रेम म्हणजेच काय या संदर्भात ती चर्चा करत होते. प्रेमाच्याबद्दल काय आहे तर ते आपण जाणून घेऊया. आणि प्रेमात माणूस निस्वार्थ वाहत जातो आणि त्यालाच समोरच्या व्यक्तीवर ठाम विश्वास असतो, परंतु ते आपले आयुष्य उद्ध्वस्त करते. शारीरिक मानसिक बदल होतात आणि माणूस फक्त शब्दांवर जगत असतो. त्यात विश्वास, प्रेम, हृदय नसते आणि नशेच्या वाट्याला येत असते. आणि एकतर्फी प्रेम जीवन देत किंवा जीवन घेत, परंतु असे आयुष्य न जगता त्यावर विस्मरणीय आणि करणे काळाची गरज असते. त्यासाठी झुरत बसणे म्हणजेच आयुष्यातील सोनेरी क्षण गमावून बसणे होय. आर्थिक, सामाजिक नैतिकता संपवणे होय. समोरचे व्यक्ती आपल्याला त्यात फसवू शकतो आणि मानसिक गुलाम समजू लागतो आणि ज्यात तुम्हाला व त्या विचाराला किंमत नसते असंही आपल्याला वाटू लागतं. आणि ते कशा प्रकारे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करतो आणि दुसऱ्यालाही समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो, परंतु ते आपलं कोणी समजून घेण्याचा प्रयत्न करत नसते. याकरिता आपण हे समोर कंटिन्यू करूयात. यात तो आपला मानसिक संतुलन हरवतो आणि आयुष्यात देश धडीला लावतो. आणि यासाठी अशा गोष्टीपासून आपण न लांब राहणे योग्य आहे आणि जीवन समृद्ध बनवा आणि उत्कृष्ट राहा आणि तसंही करा. स्वतः विकासासाठी होण्यासाठी तरुणांनी अशा फसव्या प्रेमापासून दूर राहावे. आणि मग प्रेम कोणावरही करावे तर प्रेम कोणाच्या विचारांवर, उच्च शिक्षणावर, गुणांवर, कष्टांवर आणि विश्वासावर, बुद्धीवर असंही या गोष्टीवर 4-5 गोष्टी बघूनही प्रेम करावं असंही आपल्याला वाटायला पाहिजेत. आणि त्यापासून आपण बोध घ्यायला पाहिजे की आपण खूप साऱ्या आपल्या मैत्रिणी आणि फ्रेंड्स असतात की ते एकमेकांवर प्रेम करतात आणि आपल्या प्रेमाची कशा प्रकारे दिशाभूल करतात आणि किती गोष्टी सहन करतात, टॉर्चर झालं आणि किती आपल्याला त्रास होतो त्या प्रेमापासून, तेही आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करावा आणि अशाच प्रकारे त्यातून योग्य मार्ग निघू शकतो असंही आपल्याला समजते आणि हळूहळू प्रेम वाढू लागते आणि विकास दोघांचाही होऊ शकतो. प्रेम करताना त्याची व तुमची वैचारिक पातळी तपासा आणि नाहीतर आयुष्यात घाईचा निर्णय डोकेदुखी ठरू शकतो. आणि हृदयातील प्रेम तुमच्या प्रामाणिकपणे सुख दुःख जाणते आणि आयुष्यभर साथ देते. गरिबात आधार आणि सहारा असते. प्रेम ही कृत्रिम अवस्था नसून ती नैसर्गिक आहे. म्हणून कृत्रिम प्रेमात न पडता खऱ्या नैसर्गिक प्रेमात पडणे योग्य आहे. आणि कृत्रिम प्रेमात कधी पश्चाताप करू नये. आनंदी जीवन जगावे आणि स्वास्थ्यही टिकवावे. कारण शिर सलामत हो तो पगडी हजार असं म्हणण्यानुसार आपणही कळू शकतं की आपण प्रेम कोणावर करावं आणि कोणावर नाही. कोणत्या व्यक्तीबद्दल आपले काय विचार आहेत आणि कोणत्याबद्दल काय विचार नाहीत यावरही माणसानं जगावं. तर आपण याच्यामध्ये बघितला आणि आपण समजू शकतो.